नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या एका झालेल्या बिनजोडच्या शर्यतीमध्ये आपला 8001 मेहबूब आणि रैना 7007 विजयी झालेले आहेत. तर आता आपण आहोत मालकांकडे, त्यांना विचारूया. दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
भूषण मुठे यांच्या वाढदिवस निमित्त आजचा बिनजोड झालाय आणि मैदान आपल्या मुंबईचा पारितोषिक झालं.
आणि आजचं नियोजन आहे, मला तर वाटतं ही गाडी आपण पहिल्यांदाच पळताना बघितली.
तसं बोलत तर घरचाच साज आहे, काही विषय नाही. आणि महत्वाची म्हणजे आमचा आहे ना हा पायरा, हा आम्ही आधी ठरवलं होता, बोललो मैदानात जेव्हा पण आपल्याला असं वाटलं वेळ आली का तेव्हा आपण बैला झोपायचे.
आणि काय सांगाल म्हणजे आज गाडी एकदम उत्तम पळताना दिसली, एकदम म्हणजे जशी बैल आहेत तशी नावानुसार बैल सुद्धा पळाली, काय सांगाल त्याच्याबद्दल?
100% दोन्ही बैला एकाच एक तोड देणार आहे आणि चांगला बिनजोड होता. शिलवाल्यांचं नाव होता, आम्ही आधी घरच्या गाडीचं नाव होता, आम्ही घरच्या गाडीचं पण नाव फिरवणार होतो, तेवढं ते ओपनमध्ये टाकलं, मग आम्ही महबूब आणि रैनाला केलं.
दादा, मला तरी वाटतं पहिल्यांदाच ही जोडी पळाली असेल.
हो, पहिल्यांदाच पळाली, पण आमचं आधीच म्हणजे नियोजन झालेला होता, जेव्हा पण चांगला मैदानात गाडी असेल आणि वेळ आल्यावरती तेव्हा आपण गाडी काढू.
दादा दादा महबूब म्हणजे आता बघतो आपण घाटावरती पण आणि मुंबईमध्ये पण त्याचा दबदबा आहे आणि नक्कीच आपलं जवळचा संबंध आहे तुमचं. आम्ही अगोदरपासून बघता म्हणजे एकत्र असता तुम्ही, एक आनंदाने शर्ती करता आणि आज तो जोड एकत्र बघायला आम्हाला म्हणजे आनंद वाटता आणि प्रेक्षक पण याच्यापेक्षा जास्त आनंद होतील.
याच्या आधी पण एक वेळा आमची गाडी पळाली होती वरती, पण तासबाद झाली गाडी, त्यामुळं पुढे येऊन गाडी तासबाद झाली.
दादा, ही जोडी कधी आपल्याला घाटावरती बघायला भेटेल का?
100% घरचीच गाडी आहे, काही विषयच नाही.
<laughs> आणि बोल.
आणि दादा, आता सध्या पण आपला जो रैना आणि आपला बाजी दोघांनी म्हणजे घाटावर चांगले चांगल्या मैदानामध्ये गाडी गुलालात राहिली आणि आपला भारतनी सुद्धा कमबॅक केला, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आदातमध्ये असताना चांगल्या चांगल्या गाड्या घसरतात, लोकांचा म्हणजे स्वतःहून फोन यायचे की बोलायचे की तुमची शेट दोन्ही वासरांची गाडी चांगली पळते, पुढे भारत नंतर तुमचं नाव नक्कीच ते राखतील मैदानामध्ये.
नक्कीच दादा, आज आपण बघतोय ना की रैनाबाजीने भले भले म्हणजे आता आपण बोलत होतो वासरांची गाडी, वासरांची गाडी, पण आज आप संपूर्ण किती लिपवलं ना तरी पण अख्ख्या लोकांना समजलंय काय रैनाबाजी नक्की आहे काय. कारण का आदत असून आपण ओपनच्या गाड्या पकडत होतो गेल्या वर्षी आणि या वर्षी बघतोय आपण धुमाकूलच आहे.
आत्ताच म्हणजे दोन्ही वासरं आपले दुषी झालेत, त्या मानाने म्हणजे त्यांच्या ताकदीच्या मानाने बिंजोडचे चांगल्यापैकी गाड्या त्याही गेल्या वर्षी केल्या आदत असताना, आणि त्यावेळेसच म्हणजे आपले मुंबईचे फॅन फॉलो बोलत होते का पुढच्या वर्षी रैना आणि बाजी नक्कीच चांगला कमबॅक करेल.
100%.
आणि <laughs> ते
दादा, आम्ही बघतो की तुम्ही वासरं घेता ना, म्हणजे तुम्ही स्वतः जवळ ना जाता, फक्त फोटो बघून किंवा फेरं बघून असं घेता.
हा
काय म्हणजे दूरदृष्टी आहे की सगळे प्रत्येक वासरू घेताना डायरेक्ट उत्तम शेठ बोलला तर डायरेक्ट टॉपला घेऊन जातो वासरू.
विषय असा आहे की म्हणजे आमच्या तसं बोला पूर्वजांचा म्हणजे माझ्या आजोबांचाच आशीर्वाद आहे की त्यांना ती जी जनावरांची पारख होती मारकू शेठ गवली, त्यांचा आशीर्वादच आहे आमच्या गवली खानदानाला.
आम्ही जर एखादा फोटोमध्ये बघितला बैल किंवा त्याची चाल किंवा पळ बघितला तर आम्ही त्याला खरोखर म्हणजे ह्यो वासरू पुढे जाणार आहे किंवा पुढे नाव करणार आहे अशा खरेदीने आम्ही त्याला खरेदी करून टाकतो.
दादा, आज आपण आपला महाबली म्हणजे छोटा भारत कुठेतरी दिसत नाही, म्हणजे काय नक्की विषय आहे त्याचा?
महाबली मागे थोडा आजारी होता, मग त्याला वरतीच घाटावरती आहे आणि मागे त्यांनी केला सेमीला मार खाल्ला पहिऱ्यामध्ये आणि भारतच आता चालू आहे म्हणजे.
100%.
दादा, आपल्याला भारत कधी दिसेल मुंबईमध्ये आता?
भारत नक्कीच आता पुसेगावचं मैदान झालं का मुंबईमध्ये येणार आहे.
26 जानेवारी, 26 जानेवारी.
आणि आपण दरवर्षीप्रमाणे बघतो 26 जानेवारीच्या अड्ड्यात भारत एकदम सजवून असतो आणि आता या आपल्या गाडीने एकदम असा चांगला गुलाल आपल्याला मिळवून दिला.
26 जानेवारी कम बॅक.
आता पुढचं नियोजन कसं असेल या गाडीचं?
100% चांगलं नियोजन असेल. आजचं पण नियोजन आम्ही काय ठरवून आलो नव्हतो, फक्त मी म्हणजे महबूबचं नियोजन करतात पोरा. वैभव शेटची माझी भेट झाली होती, आम्ही बसलो, पण मी त्यांना बोललो गडबड करू नका. त्यांनी पण पायरा दुसरा दिला होता, मी पण आमच्या घरच्याच वासरामध्ये टाकून रैनाचा गुलाल केला होता आणि बोलो एखादा चांगला जर नाव आला ओपनमध्ये तर नक्की आपण रैना आणि महबूबची गाडी काढू आणि जर स्वतःच्या बैलात असेल तर मग आपण बाजी आणि रैना काढू.
चालेल दादा, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आणि मेहबूब आणि रैना यांच्यासाठी शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
खऱ्या अर्थाने तर आज आमच्या रैनाची आणि महबूबची वैभव शेठ आणि त्यांचं धाकटे भाऊ भूषण शेठ मुठे यांना वाढदिवसाचा गिफ्ट.
100% दादा.
महबूबकडनं आणि नाही महबूब.
नक्की दादा, असंच वासरा नवीन नवीन आणत राहा आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये आपलं योगदान देत राहा, कारण का नक्की तुमचा एक चांगला योगदान आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये. भारत घडवला, त्याच्यानंतर रैनाबाजी पण आणि येणार प्रत्येक वासरू तुम्ही टॉपलाच नेताय.
आता आम्ही वजीर जो खरेदी केला आहे त्याच्यामध्ये लालचंद शेठ पाटील मांगरोल आणि आपले श्री पाटील अंबरनाथ, SY Patil आणि भारत ग्रुप याशी खरेदी केली आम्ही.
याची वैभव शेठ, तुम्ही काय बोलताय? आज आपल्या बैलांनी गिफ्ट दिलाय.
गिफ्ट दिलाय भूषण मुठे यांच्या वाढदिवसानिमित्त विजय येऊन यांनी गिफ्ट दिलाय रैना आणि महबूब. आणि आमची ही गाडी मैत्रीपूर्व झालेली आहे एकदम, कारण सकाळी आम्हाला पहिरा त्यांचाच होता आणि त्यांच्याबरोबरच गाडी झाली एकदम, म्हणजे मैत्रीपूर्व गाडी झाली आमची.
हम्म. <laughs> चालेल दादा, नक्की तुम्हाला धन्यवाद.
आणि आमच्या यापुढे पण अशाच मैत्रीपूर्व गाड्या होत राहतील.
100%, 100%.
खेळ आहे ना संयमाने आणि मैत्रीपूर्वक करा, चिडू नका. हा खेळ आपला म्हणजे महाराष्ट्राच्या परंपरेचा खेळ आहे, हा
एकदम.
बरोबर
टिकवण्यासाठी खरोखर म्हणजे संयम ठेवा आणि मैत्रीपूर्वक शर्यती व्हायला पाहिजे.
आता तुम्हाला एक मी बोलू का, मी लालचंद शेठ बोलतो मंगरूळ. माझी तर एक नंबर बैला होती सगळे. आता मी 10 वर्षे 15 वर्षे नव्हतो. आता ना यांच्या शेठ लोकांच्या मुलं मी आलो. आमचं कधी झगडा वगैरे कधी झाला नाही, कधी शिवाशिव नाही. आजपर्यंत आतापर्यंत आमचं नाव आहे.
बरोबर
काय शरद बैलांची किंवा बैला करतात आणि चांगल्या रूपाने कोणीही हाकलावा, किती पैसे लावा, त्याच्याबद्दल काही नाही, पण चिराचा नाही एवढी आमची नम्रता हात विनंती आहे.
बरोबर आहे, बरोबर, 100%.
काय बैलांची कामं बैला करतात. मी एवढी मोठ्या मोठ्या शर्ती केल्या, एक नंबर, कधी कोणाच्या भांडलो नाही आणि मी कधी कोणाला शिव दिली नाही.
बरोबर. बोला गणपती बाप्पा.
मी आता
मोरया, आई गावदेवी माते की.
मोरया. जय.